जय जय श्री Shani देवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री Shani देवा. सूर्यसुता Shani मूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री Shani देवा.
मनुष्यांच्या जीवनामध्ये सांसारिक गाडा चालवत असताना माणसाच्या जीवनामध्ये सांसारिक जीवनच हाच थोडासा महत्त्वाचा वाटतो, पण त्यांना माहीत नसतं की एक दिवशी बोलावणं आलं की जावं लागतं. प्रत्येकजण शेवटच्या क्षणापर्यंत संसाराचा गाडवा चालत असतो, चालवत असतो. कधी कुणाला उशिरा जावं लागल, कुणाला लवकर जावं लागल. ईश्वराचं बोलवणं कसं असेल त्या पद्धतीनं जावं लागतं. पण जाताना माणसाच्या लक्षात येतं, आपल्याला हवं तेच आपण केलं नाही आणि जे नको आहे तेच आपण केलं. ते उशिरा लक्षात येतं प्रत्येकाच्या जीवनामध्ये. काय लोक संसारच परमेश्वर समजून त्याला घट्ट पकडलेले असतात, त्याला मिठी मारलेले असतात आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते सोडतच नाहीत. ईश्वराचं बोलवणं आलं तरी त्यांची इच्छा नसते की आपण हे संसार सोडून परमेश्वराकडे जावं. अन्यान्य प्रकारे अनेक प्रकारे कितीही प्रयत्न केला तरी जेव्हा परमेश्वर समोर येऊन थांबलेला असतो, काळ समोर येऊन थांबलेला असतो, यम यमाचे दूत, तेव्हा मात्र आपलं गडबडून आपण उठतो, जागे होतो. अरे देवा, एक गोष्ट राहून गेली, तुझं नामस्मरण, तुझं सत्संग, तुझी भक्ती तुझ्या नावाने उदो उदो करायचं राहून गेलं. परमेश्वर अनेक वेळा सूचना करत असतो, परमेश्वर सुचवत असतो, सत्संगामध्ये जावा, ध्यान साधना करा, नामस्मरण करा, निधिध्यास करा. हे मी शब्द उच्चारतो ते वेगळे वेगळे आहेत, हेही खूप लोकांना माहीत नसतं. निधिध्यास हा वेगळा शब्द आहे, ध्यान हा वेगळा आहे, जप हा वेगळा आहे, साधना ही वेगळी आहे. हे करा असं परमेश्वर अन्य वेळा अनेकाच्या रूपाने तो सुचवत असतो. मग घरी आई असतील, वडील असतील, जीवनामध्ये सद्गुरू असतील, मित्र असतील, मुलगी असेल, मुलगा असेल, अन्य रूपाने तो अनेक वेळा आपल्याला सुचवत असतो, पण आपली मानसिकता तयार होत नाही त्यावेळेस. ध्यानाला जरी बसलं तरी मन लागत नाही, दिवसभर जरी बसलो तरी आपण काय करतो हेच आपल्याला कळत नाही. मग परमेश्वर काय करतो, अलगद बाहेर काढतो. कुठेतरी चार पावलावर देऊळ असतो, त्या देवळामध्ये कुठेतरी कोणीतरी पुराण लावलेला असतो, ग्रंथाचं पारायण असतो, सप्ताह असतो, सत्संग असतो. अशा ठिका अशा ठिकाणी परमेश्वर घेऊन जातो आणि तिथं बसवतो. आणि ते प्रवचनकार असतील, व्याख्याते असतील, सद्गुरू असतील, यांच्या मुखातनं जे अमृतवाणीचे शब्द आहेत ते ग्रहण करण्यासाठी तुम्हाला संधी दिलेला असतो. तिथंही शंभरातले दहा वीस जणच ग्रहण करतात, बाकीचे ग्रहण करत नाहीत. बाकीचे याच्यासाठी आलेले असतात, घरात कटकट नको म्हणून आलेले असतात. सासू सुनाचं जमत नाही म्हणून सासूला कोणीतरी नातवाने आणून सोडायचं प्रवचनामध्ये, व्याख्यानामध्ये, सत्संगामध्ये. घरामध्ये वाद नको म्हणून बापे मंडळी येऊन बसायचं. आणि काही प्रमाणात लोक मनापासून आलेले असतात, श्रद्धेने आलेले असतात, भावेने आलेले असतात, ते मात्र मनापासून ते ग्रहण करत असतात. आणि ती शिदोरी कायमस्वरूपी आपल्या स्मरणात, आपल्या जीवनामध्ये एक शिदोरी म्हणून ठेवतात आणि त्याप्रमाणे वाटचाल करण्याचा तंतोतंत प्रयत्न करतात.
आणि त्यांना परमेश्वर सापडलेला असतो, त्यांना परमेश्वर दिसलेला असतो. तो कोणाच्या रूपाने दिसतो? परमेश्वराला कुठला रूप, रंग, सुगंध काही नाहीये. परमेश्वर काय तिन्ही गुणाच्याही पलीकडचा आहे. जीवनामध्ये रजगुणी असेल, रजोगुणी जर असेल तो फक्त संसाराकडे पाहतो. तमोगुणी असेल तो संसाराकडेही पाहत नाही आणि संप्रदायाकडे पाहत नाही, तिथंही गोंधळ घालतो आणि इथंही गोंधळ घालतो. आणि सत्वगुणी जो आहे तो मात्र प्रपंचाकडे लक्ष देत नाही, तो परमार्थाकडे लक्ष देतो, जनाचा कल्याण हितो, त्यांच्या जनाच्या उद्धारात माझं उद्धार आहे असं त्याच्या लक्षात येतं आणि तो परमार्थच करत बसतो. तो परमेश्वराच्या शोधामध्ये असतो. तळमळीनं, कष्टानं, चिकाटीनं, अन्य रूपाने परमेश्वर कुणाच्या हृदयामध्ये आहे याचा वास घेत असतो. तो सतत त्यांच्यामध्ये देव पाहत असतो. तो देव असा आहे, तो कुठलाही रूप नाही त्याला, गंध नाही, शब्द नाही, स्पर्श नाही, काही नाही. तो रूपातीत आहे, म्हणजे रूपाच्याही पलीकडचा आहे. गुणातीत आहे म्हणजे गुणाच्याही पलीकडचा आहे. वेदामध्ये सांगितलेलं आहे अशब्दम अव्याहम असे शब्द अनेक शब्दांनी त्यांनी अनेक प्रकारचा उलगडा केलेला आहे. तो परमेश्वर असा आहे, तलवारीनं तुटणार नाही, अग्नीनं जळणार नाही, वाऱ्याने उडणार नाही, पावसाने भिजणार नाही. लक्षात ठेवा, तो असा परमेश्वर आहे. तो सगळ्या गुणाच्याही पर आहे, सगळ्याच्याही पर आहे. मग याला शोधण्यासाठी आपण मात्र परमेश्वराच्या मूर्तीच्या रूपाने भक्ती करत असतो, नामस्मरण करत असतो, साधना करत असतो. <clears throat> मग परमेश्वर दगडात नाही तर मग कसं मानायचं? <clears throat> जसा आपण संसार मांडलेला आहे, संसारामध्ये अनेक प्रकारचे विविधतेच्या रूपाने आपण संसार थाटण्याचा थाटवण्याचा प्रयत्न करतो, तसा सुद्धा आपण परमेश्वराला आपणच रूप दिलेलं आहे, आपणच रंग दिलेला आहे, आपणच त्याला शब्द दिलेला आहे, <clears throat> आपणच सगळं केलेलं आहे सगळं. जसा संसार शाश्वत नाही हे सत्संगामध्ये आल्यावर कळतं, तसं हे मूर्तीमध्ये देव नाही हे जवळ गेल्यावर कळतं. तुम्ही म्हणाल मूर्तीमध्ये देव नाही तर मग आपण कुणाचे पूजन करायचं? जर एखादं बाळ खेळत असेल, एखादं बाळ खेळत असताना जर माती खात असेल तर माती खात असेल तर माती सोडवण्या माती जर त्या हातातनं काढला तर तो बाळ रडतो.
म्हणजे बाळाला काहीतरी खाऊ दिलं पाहिजे, मग त्याला काहीतरी गोड आपण दिलं तर तो गोडीचं त्याला गोडी लागली, चव लागली की तो माती सोडून देतो. तसं परमेश्वर असा आहे की मूर्ती रूपाने भजायचा असतो. त्यावेळेस संसार सोडण्यासाठी, शाश्वत देव असत्य जे आहे सोडण्यासाठी, सत्याकडे वळण्यासाठी आपल्याला त्या रूपामध्ये देव पाहायचा असतो आणि निर्गुणातून सगुणातून निर्गुणाकडे जायचं असतो. लक्षात ठेवा, साकार स्वरूप देव आहे. जेव्हा ते पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं, त्या मूर्ती जशी मूर्तीमध्ये देव पाहतो, जीव पाहतो, तसा माझ्या भावाच्या हृदयामध्ये सुद्धा देव आहे, माझ्या आईच्या हृदयामध्ये देव आहे, माझ्या बापाच्या हृदयामध्ये देव आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव आहे, इथं बसलेल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये देव आहे. तोच खरा सद्गुरू होऊ शकतो. लक्षात ठेवा, ती व्याख्या आहे. प्रथम मूर्तीच्या रूपाने पाहायचा असतो आणि त्याचा पुढचा प्रवास करायचा असतो. म्हणून घरामध्ये छानपैकी एक मंदिर असावा. आता हल्ली शहरामध्ये प्लॉटमध्ये राहतो आपण. प्लॉटमध्ये राहत असताना ते आर्किटेक्चर असेल, डिझायनर असेल, तो तो देवघरच तयार करत नाही. तो म्हणतो देवघर कशाला लागतं, देवघर कशाला लागतं असं म्हणतो. जो भक्तीच्या मार्गातनं असतो तो कदाचित एखादं छोटंसं देऊळ तिथं करतो, नाहीतर एखाद्याला फाशीला लटकवण्यासारखं एखादं लाकडाचा तो फ्रेम आणतो आणि लटकावतो, त्याच्यावर फोटो ठेवतो आणि जाता जाता नुसतंच हात जोडतो. बाबांनो, आपण देवावर मेहरबानी करत नाही. घरामध्ये साधनेचं ठिकाण असावा, चिंतनाचं ठिकाण असावा, शांतीचं प्रतीक म्हणून शांतता लाभावी, आनंद लाभावा, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. घरामध्ये देवारा आहे, देवारा हा तुमच्यासाठी आहे, देवासाठी नाही आहे. देवाला जागा म्हणून तिथं आपण करत नाही आहे. त्याच्या पुढे एक दोन सेकंद जरी हात जोडलात तर तुमचे सगळे दुःख हरण करणारं सामर्थ्य त्या देवळामध्ये आहे. म्हणून घरामध्ये देऊळ असावा, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. तर आपण ते हेतू साध्य करत नाही. घरामध्ये एखादा डॉक्टरकडे जातो, एखाद्याला बीपी झाला असेल, समजा एखाद्याला रोग असेल, त्या गोळ्यांनी रोग बरा होतो, पण आत्म्याची शांती मात्र लाभत नाही. आत्म्याची शांती लाभायचं असेल तर मूर्तीच पाहिजे आणि साकार मूर्तीतनंच आपण निर्गुणाकडे जाऊ शकतो, ते शिवाय आपण जाऊ शकत नाही. हे मार्ग देणारा कोण असतो? तो सद्गुरू असतो. आणि सद्गुरूच्या सत्संगामध्ये गेलात तर चार शब्द ऐकायला मिळतात. चार शब्द ऐकलं की आपला उद्धार होत असतो. म्हणून हे सत्संग अत्यावश्यक आहेत.
एका शहरामध्ये एक मोठे श्रीमंत व्यक्ती होती, खूप मोठे श्रीमंती होती त्यांच्याकडे. त्याला सत्संगामध्ये येऊन बसायला कमीपणा वाटायचं, देवळामध्ये जायला कमीपणा वाटायचं की मी खूप मोठा असा एक गर्भ श्रीमंत आहे. पण गावामधले लोक सगळे विचार करायला लागले की याला आता काय केलं पाहिजे. पण तो मनापासून दान करायचा. दान करण्याची प्रवृत्ती त्याच्यामध्ये होती, दातृत्व होतं. एका गावामध्ये सत्संग, एका सत्स एका सत्पुरुषांचं पारायण ठेवायचं होतं, व्याख्यान. मग ते सगळे मिळून त्या श्रीमंत माणसाकडे गेले आणि त्याला सांगितलं की आपल्या गावामध्ये पारायण होणार आहे आणि संपूर्ण खर्च तुम्हाला केलं पाहिजे. तो होकार दिला. संपूर्ण खर्च कार्यक्रमाचं काय लाख असतील काय असतील, त्यांचे बिदागरी असेल, कार्यक्रमाचं नियोजनाचं, जेवण खाण्याचं सगळं त्यांनी पैसे पंच कमिटीकडे देऊन टाकला. पंच कमिटीमध्ये ठेवून देऊन टाकल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहिला दिवस गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, चौथा गेला. मग तो जो व्याख्याता होता, तो ग्रंथकार होता, तो ग्रंथकाराने म्हणाला की हे कार्यक्रम कोण आयोजन केलेलं आहे की त्याला बोलवा, त्याचा आपण सन्मान करूया. तेव्हा पंच कमिटी थोडंसं हिरमुर हिरमुसल्यासारखे झाले, चेहरे पडले त्यांचे. ते म्हणाले की ते काय येऊ शकणार नाहीत, येऊ शकणार नाहीत ते कसं काय? मग त्यांनी सांगितलं ग्रंथकारांनी, जर एवढा मोठा दानशूर व्यक्ती जर दान करत असेल तर तो व्यक्ती सत्संगामध्ये यायला का हरकत आहे? तेव्हा अनन्य यांनी निरोप पाठवलं तरी ते नाही आले. नऊ दिवसाचा कार्यक्रम होता. मग आठव्या दिवशी त्यांनी निरोप दिला की आठव्या दिवशी आपल्याला त्यांच्या घरी जायचं आहे. ठरल्याप्रमाणे त्यांनी वेळ दिले, घरी गेले. सगळे जे सेवेकरी मंडळ होते सगळे त्यांच्या घरी भोजनासाठी गेले. आणि भोजनासाठी गेल्यावर सत्संगाचा इकडे वेळ होतोय, तरी सत्संगामध्ये मन काय त्या महाराजांचं लागत नव्हतं. आणि त्या श्रीमंत माणसाच्या घरामध्ये खांब होता, त्या खांबाला त्या मुठी मारली, त्यांनी आवळून ठेवलं. तो प्रवचनकार कीर्तनकार जो असेल त्याने मिठी मारली आणि तो म्हणायला लागला, मला वाचवा, मला वाचवा, मला कोणीतरी वाचवा. ते सगळे विचार करायला लागले, अरे महाराज आमच्याबरोबर आलात तुम्ही आणि ती मिठी मारला धरलात आणि तुम्ही वाचवा कसे काय म्हणताय? अरे मला खांब सोडत नाहीये, मला वाचवा. तेव्हा सगळे सांगून सांगून थकले. शेवटी तो घरचा मालक आला आणि तो म्हणाला, महाराज काय मूर्ख आहात तुम्ही, अहो तुम्ही खांबाला तुम्ही धरला आणि खांब तुम्हाला कसं सोडणार? तेव्हा ते महाराज म्हणाले, मला हेच तुमच्या तोंडानं ऐकायचं होतं, तुम्ही एवढे दानशूर असताना सुद्धा घर तुम्हाला सोडत नाही म्हणता, तुम्ही घराला धरून बसलाय.
तसं आपण सुद्धा प्रपंचाला गायच्या कासातलं गोचड्यासारखं चिटकून बसलाय. अरे बाबा, त्याच गायच्या कासामध्ये दूध आहे कधी कळणार तुम्हाला? दूध आहे हे कधी कळणार? अमृता समान दूध आहे, पण आपण मात्र गायच्या कासातलं गोचडीसारखं अगोदर प्रपंचामध्ये गुंतून पडलोय आणि शेवटच्या क्षणापर्यंत तेच करत आलोय आपण. तेव्हा त्या श्रीमंताच्या लक्षात आलं, तेव्हा तो घर सोडला. आपण सुद्धा सत्संग करत असताना, प्रपंच करत असताना, परमार्थ करत असताना जेव्हा जेव्हा आपण तीर्थाला जाऊ तेव्हा तेव्हा तीर्थाला जाण्याचा पाठीमागचा हेतू हेच आहे. रामायण, महाभारत सगळे पुराण हे सांगतात, तीर्थ करा सांगतात, त्याचा अर्थ हेच आहे, तुमच्या घरावरचं ममत्व कमी व्हावा. तुमची चार अवस्था आहेत, चार अवस्थेतनं वानप्रस्थ अवस्थेमध्ये जात असताना वनामध्ये जावं असं सांगितलेलं आहे. आता वन राहिलंच नाही. सत्संगामध्ये येतात तेवढंच वन, जिथं बाहेर पडतात तेवढंच वन. मग याचा उद्देश असा आहे की तुमचा हा प्रपंच संपलेला आहे. तुमच्या प्रपंचातनं तुम्ही बाहेर पडा. बाहेर पडा म्हणजे जा कुठे? मग वनात जा. वनात म्हणजे कुठे? तीर्थाला जा, गंगा स्नानाला जा, तुम्ही नर्मदेला जा, कृष्णेला जा, वेण्णेला जा, कुठेतरी जा, बाहेर पडा. यातलं ममत्व कमी करा. यातलं ममत्व कमी केला तर तुम्हाला मोक्ष मिळणार आहे आणि तोच साकार रूपातून निर्गुणाकडे जाण्याचा हा खरा मार्ग आहे, लक्षात ठेवा. हाच खरा मार्ग आहे. म्हणून आपण वानप्रस्थ अवस्थेमध्ये गेल्यानंतर संन्यास अवस्थेकडे जायचं असतो आणि संन्यास अवस्थेमध्ये गेल्यानंतर संन्यास अवस्था म्हणजे विरक्त, सर्व काही विरक्त, सर्व काही दुःख सुख समान, आनंद सुख समान, शत्रू मित्र समान, हे भावना मनामध्ये निर्माण होईपर्यंत तुम्हाला संन्यासाश्रमामध्ये राहावं लागेल आणि तेव्हाच आपल्याला देवाचं बोलवणं येईल. देवाचं बोलवणं आलं तर आपण सुखाने प्रवास करू. कोणी वैकुंठात जाईल, कोणी शिवलोकात जाईल, कोणी ब्रह्मलोकात जाईल, कोणी स्वर्गात जाईल आणि बाकीचे उरलेले नरकात जातील, लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला परमेश्वराने चार अवस्था दिलेल्या आहेत. चार अवस्थेतला हा दोन अवस्था आपल्याला अत्यंत काळाची गरज आहे. म्हणून आपण सत्संगामध्ये आलेला असतो. सत्संगामध्ये येण्याचा पाठीमागचा हेतू समजून घ्या. आपण कुटुंबामधलं काय वेळ काढलेले आहोत आणि काय वेळ काढल्यानंतर आपलं इथं बसून जर घराकडे लक्ष असेल, कुणाचं व्यापाराकडे लक्ष असेल, कुणाचं धंद्याकडे लक्ष असेल, कुणाचं ऑफिसकडे लक्ष असेल तर तो देवाला मान्य नाही. तो विरक्तपणा असला पाहिजे आपल्या हृदयामध्ये, विरक्त भावना तयार झाला पाहिजे. संन्यासाश्रमाकडे आपल्याला प्रवास करायचा आहे, हे करायचं असेल तर हे सगळं केलं पाहिजे. असंच एकदा प्रवचन चालू होतं, असंच एकदा प्रवचन चालू होतं. त्या प्रवचनामध्ये एक माऊली आली. ती माऊली लाजत गाजत पहिल्या दिवशी <clears throat> दरवाजाच्या समोर बसली.
दुसऱ्या दिवशी आत सत्संगामध्ये येऊन बसले, तिसऱ्या दिवशी थोडंसं मध्ये येऊन बसले, चौथ्या दिवशी समोर आली आणि सत्संग झाल्यानंतर उर्वरित वेळेमध्ये तिथं सेवा करायला लागली, झाडलोट करायला लागली, साफसफाई करायला लागली आणि आतुरतेने सत्संगाचं त्या व्याख्यात्याचं व्याख्यान प्रवचन चालू असताना त्यांच्याकडे एक टक असं पाहायला लागले. डोळे सुद्धा मिटवायचे नाही, एक टक पाहायची, एक टक पाहिजे, अशी पाहायची की त्या असं वाटावं की साक्षात परमेश्वरच त्यांच्या भेटीला आलाय असं त्याची कल्पना करायची. योगायोगाने दोन दिवस बाकी राहिले होते आणि त्या व्याख्यात्याने, त्या प्रवचनकाराने त्या मावशीला प्रवचनामध्ये व्याख्यानामध्येच विचारलं, मावशीसारखे तुम्ही भक्त व्हा, किती सुंदर पहा. पहिल्या दिवशी आल्या त्या दारात थांबल्या, दुसऱ्या दिवशी पाठीमागं बसल्या, तिसऱ्या दिवशी मध्ये बसल्या, चौथ्या रोजी समोर आल्या, पाचव्या दिवशी तर आधीच जवळ आल्या. ह्यांच्यासारखं तुम्ही तल्लीन व्हा, यांच्यासारखं तुम्ही सर्व त्याग करा. हे सगळं खूप काही त्या माऊलीची स्तुती केली आणि ते माऊलीला विचारलं, माऊली तुम्हाला याच्यातलं काय आवडलं, चार पाच दिवसातलं व्याख्यानातलं तुम्हाला काय आवडलं? विचारल्यानंतर ते माऊली म्हणाली, महाराज म्हणलं मी भांडण करून आले, घरामध्ये वाद झालाय आणि मी संध्याकाळचं धार काढत असते, धार काढत असताना आमचा रेडकू जसा ओरडतो तसा तुमचा आवाज आहे म्हणून मी इथं बसले. असं जर तुमच्या डोक्यामध्ये काय जर विचार घेऊन बसलात तर त्याचा उपयोगाचा नाही. म्हणून आपल्याला सत्संगामध्ये जायचं असेल तर जाताना प्रपंच करून शेवटच्या टप्प्यामध्ये वानप्रस्थातनं संसाराकडे, संसारातनं संन्यास वास संन्यास आश्रमकडे तुम्ही प्रवास करत असताना पहिलं तुमच्या मनामध्ये विरक्तपणा निर्माण झाला पाहिजे, वैराग्य निर्माण झाला पाहिजे, दातृत्व निर्माण झालं पाहिजे, मनामध्ये भाव निर्माण झाला पाहिजे की समत्वाचा, सर्व समान. तोच सत्संगाचा हा मार्ग आहे. आणि मुळा मूळ जो गाभा आहे, हा मूळ हेतू आहे, तो हेतू तोच आहे की आपला आता प्रपंच थांबलेला आहे, केस पांढरे झालेले आहेत, यमाचे दूत आलेले आहेत. केस पांढरे झाले की यमाचे दूत रामायणामध्ये पाहिलाय का? दशरथ एकदा आयुष्यात पाहत होते, पाहत असताना त्यांचं केस पांढरंच दिसलं. तेव्हा ते ठरवलं की आता रामाला आपण सिंहासनावर बसवू. पुढचा रामायण वेगळाच घडला, तो भाग वेगळा. पण असा आपण सुद्धा निर्णय घेताना असा निर्णय घेतलात तर आपल्या प्रपंचात प्रपंचावर ममत्व राहणार नाही आणि ममत्व सुटला तर आपण मोक्षाला गेल्याशिवाय राहणार नाही. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः.